सदोषम अपि न त्यजेत सर्वारंभा हि दोषेण धूमेनाग्निर् इवावृताः. हा ज्ञानेश्वरीतल्या 18व्या अध्यायातील 48वा श्लोक आहे. 18वा अध्याय हा संबंध गीतेचा आणि ज्ञानेश्वरीचा कलशाध्याय म्हणून आहे. पहिल्या अध्यायातनं जे सांगितलं आहे ते सगळेच्या सगळं 18व्या अध्यायात पुन्हा कर्मापासून ते ज्ञानापर्यंत सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण त्या 18व्या अध्यायात सुद्धा पुन्हा 48 ते 55 हे जे श्लोक आहेत हे सगळे पुन्हा सगळ्याचा सारभूत ज्याला आपण म्हणावं तसं कलशाध्याय. पण त्या कलशाध्यायातलं पुन्हा जर हे मंदिर धरलं तर त्याचा कळस म्हणजे हे 8 अध्याय आहेत, 8 श्लोक आहेत. तर ह्या 8 श्लोकांना क्रमयोग असं म्हटलेलं आहे. क्रमयोग आणि पुष्कळांचा थोडा घोटाळा होतो की कर्मयोग का क्रमयोग. तर कर्मयोग हा वेगळा, तिसऱ्या चौथ्या पाचव्यामध्ये सांगितलेला आहे तो, आणि हा आहे तो क्रमयोग. क्रमयोग म्हणजे क्रमाक्रमाने जीव ब्रह्मरूप कसा होतो ही जे साध्या साधनेत सांगितलेलं आहे त्याचे हे 8 श्लोक आहेत. म्हणून क्रमयोग असं म्हटलंय, क्रमाक्रमाने जायचं आहे. तर जसं ज्ञानेश्वरीच्या किंवा गीतेचा प्रारंभ जसा कर्माने केलेला आहे तसं या 8 श्लोकात देखील प्रारंभ हा कर्मानेच केलेला आहे. म्हणून पहिला जो श्लोक आहे तो सहजं कर्म कौंतेय सदोषम अपि न त्यजेत. भगवंतांना संतांना पहिल्यापासूनच त्यांनी ठासून सांगितलेलं आहे की कर्म हे टाकायचं नाही आहे, कर्म करायलाच पाहिजे. कर्माचं महत्त्व सांगताना त्यांनी 2-3 गोष्टी सांगितलेल्या आहेत की कर्म टाकून चालणार नाही, शरीर यात्रा देखील चालणार नाही. त्यामुळे शरीर यात्रा चालण्यासाठी कर्म केलं पाहिजे, कारण कर्म हे देहाचं उपादान कारण आहे. म्हणजे जसं माठ बनवायचं असेल तर माती असल्याशिवाय माठ बनवत नाही, तसं देह जर चालायचं असेल तर कर्माशिवाय देह चालत नाही. त्यामुळे हे उपादान कारण म्हटलेलं आहे. त्यामुळे प्रारंभ जो होतो तो कर्मापासून होतो. म्हणून शरीर यात्रा चालण्यासाठी, लोकसंग्रह, समाजात राहायचं असेल तर अनेक कारणासाठी कर्म हे करायलाच पाहिजे आहे. ज्ञान होण्यासाठी म्हणजे ह्या नरदेहाचं सार्थक होण्यासाठी आपल्याला जे मोक्षापर्यंत जायचं आहे, नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त करून घ्यायची आहे किंवा कर्म संन्यासाची अवस्था ज्याला म्हटलं आहे ती प्राप्त करून घ्यायची असेल तरी ती सुद्धा कर्म केल्या वाचून कर्मसन्यासाची स्थिती प्राप्त होत नाही. त्यामुळे कर्म हे केलंच पाहिजे. 2-3 ठिकाणी भगवंतांनी म्हटलं यज्ञ दान तप न त्याज्यम, हे करायलाच पाहिजे, ते त्याज्य करता येत नाही. त्यामुळे जे कर्म आहे ते करायलाच पाहिजे. आता करायलाच पाहिजे असं ठरल्यानंतर कोणतं कर्म करायचं आहे? सहजं कर्म, आपल्या वाट्याला सहज आलेलं कर्म, ज्याला विहित कर्म किंवा स्वधर्म कर्म म्हणतात, म्हणजे वर्णाश्रम धर्मानुसार असेल किंवा आपण जे स्वीकारलेलं कर्म म्हणून असेल, जे एकदा कर्म स्वीकारलं ते आपलं विहित कर्म आहे. त्या विहित कर्म, स्वधर्म कर्म हे करायचंच आहे. प्रत्येकजण आता आपापलं कर्म करतच असतो, परंतु ते स्वधर्म कर्म करत असताना ते कर्म करत करतच कर्मसन्यासाची स्थिती प्राप्त होणं आणि नुसतंच जन्मभर कर्म करत राहणं या दोन्हीमध्ये फरक आहे. कर्म तर करायचं आहे, कर्म टाकायचं नाही आहे हे निश्चित झाल्यानंतर ते कर्म अशा एका हातोटीनं केलं पाहिजे की ज्या योगे त्या कर्माचा कर्मयोग होईल आणि कर्म करत असतानाच अकर्मावस्था, कर्मणी अकर्म अवस्था अशी जी म्हटलंय तेही प्राप्त होईल आणि मोक्षाच्या दारापर्यंत आपण जाऊन बसू शकू. जो कोण साधक आहे तो तिथपर्यंत जाईल. कर्माने साक्षात ज्ञान होत नाही, का ज्ञानासाठी कर्म, भक्ती किंवा योग या कशाची अपेक्षा नाही. ज्ञान हे स्वयंसिद्ध स्वयंपूर्ण आहे, ते आपोआपच होत असतं. पण त्यासाठी आवश्यक लागणारी जी चित्तशुद्धी आहे ती करण्यासाठी कर्माची आवश्यकता आहे. आणि कर्म हे भक्ती, योग हे जरी म्हटलं तरी ते सुद्धा पहिल्यांदा प्रारंभ कर्मानेच होतो. भक्ती देखील पहिल्यांदा कर्माच्या अंगाने करायची आहे आणि नंतर एका विशिष्ट स्थितीवर गेल्यानंतर काही पीर न साय तरी अद्वैती भक्ती आहे असं पुढे म्हटलेलं आहे त्यांनी. मग काही कर्म न करता देखील भक्ती सहज होते, योग सहज होतो. त्यामुळे कर्म एकदा करायचं आहे असं ठरल्यानंतर पुढे काय म्हणतात, सहजं कर्म कौंतेय सदोषम अपि न त्यजेत. कर्म म्हटलं की त्याला दोष आला. त्याचं कारण कर्म आपण ज्या देह मनबुद्धीनं करतो ते पूर्ण शुद्ध असत नाही. त्यात जितका दोष कमी जास्त असेल त्याप्रमाणे त्या कर्मात तो दोष राहतो. आणि कर्म जितकं शुद्ध व्हायचं अपेक्षित असेल तर त्याप्रमाणे आपली देह मनबुद्धी जितकी शुद्ध करता येईल तितका करण्याचा आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. म्हणून ते म्हणतायत, पण ते शुद्ध करण्यासाठी आधी शुद्ध करू आणि मग मी कर्म करू असं म्हणायचं नाहीये. कर्म करत करतच ही शुद्धी आपल्याला प्राप्त करून घ्यायची आहे. म्हणून त्यांनी म्हटलंय सदोषम अपि, त्यात दोष जरी असला तरी न त्यजेत कर्म टाकायचं नाही आहे. आणि कर्म पहिल्यांदा आपण प्रयत्नाने करतो, कष्टाने करतो, पुढे ते कर्म देखील प्रापंचिक असो, पारमार्थिक असो, सामाजिक असो, कुठलंही कर्मसुद्धा सहज व्हायला पाहिजे आणि निर्दोष व्हायला पाहिजे. तर त्यासाठी काय करायला पाहिजे ते आपण बघायचं आहे. मग पुढच्या वेळी जे त्यांनी म्हटलं आहे सर्वारंभाई दोषेण धूमेन अग्निरेवावृता, त्याचा अर्थ अग्नी म्हटलं म्हणजे धूर येणार, म्हणजे दोष येणार कर्मामध्ये, हे सांगण्यासाठी त्यांनी उदाहरण दिलेलं आहे. त्यात आहे कर्म कशा पद्धतीने करायला पाहिजे, तर ते सांगताना ज्ञानेश्वर महाराजांनी भगवंतांनी सांगितलंय प्रत्येक कर्म अत्यंत प्रेमाने, तन मन धनाने, परमेश्वराची पूजा समजून, सेवा समजून करायची आहे आणि भगवंताला अर्पण करायचे आहे. असं जर कर्म केलं तर त्या कर्माचा परिणाम काय व्हायला पाहिजे, तर अशा केलेल्या कर्माने आपल्याला जे अत्यंत आवश्यक असलेली वैराग्य सिद्धी ही आपल्याला प्राप्त होते. जे वैराग्य आपल्याला परमार्थासाठी अत्यंत आवश्यक आहे. वस्तुतः वैराग्य संसारिक कर्मासाठी सुद्धा आवश्यक आहे. काही प्रमाणात ते जर असेल तर तो संसार देखील आनंदाचा, सुखाचा होतो. पण परमार्थाला तर वैराग्य नसेल तर परमार्थाची वाटचाल सुरूच होत नाही. त्यामुळे कर्म करत असतानाच हा वैराग्याचा लाभ जर आपल्याला व्हायला हवा असेल तर कर्म अशा पद्धतीनं करायचं की जे करत असताना हळूहळू ते कर्म मी करत नसून ते कर्म माझ्याकडून केलं जात आहे, मी अकर्ता आहे असा बोध होतो. मग उदंड कर्म जरी त्याच्याकडून घडत असलं तरी हा बोध होतो की देहाकडून, मनाकडून, बुद्धीकडून कर्म होत असलं तरी मी त्या कर्माचा कर्ता नाही, मी पूर्ण साक्षी अलिप्त आहे. आणि ते कर्म उत्तम संस्काराने घडत असेल तर होणारं प्रत्येक कर्म हे त्याच्या आणि जगाच्या कल्याणाचंच होईल. त्यामुळे पहिल्या श्लोकात महत्त्वाची गोष्ट जर त्यांनी सांगितले तर कर्माचं महत्त्व काय आहे आणि कर्माच्या अंगाने आपल्याला कुठंपर्यंत पोचायचं आहे ते सांगितलं आहे. त्याच्यावर ज्ञानेश्वर महाराजांच्या ओळ्या आहेत, त्या आपण थोड्या थोड्या घेऊया. <clears throat> ज्ञानेश्वर महाराजांनी त्याच्यासाठी पुष्कळ उपमा दिलेल्या आहेत, सगळ्याचा आपण थोडक्यात अर्थ बघूया. म्हणून भलतीये कर्मी आयासू जरी उपक्रमी तरी काय स्वधर्मी दोषू सांगे. <clears throat> ह्याच्यात बघ हे म्हणतायत ज्ञानेश्वर महाराज म्हणतायत की कोणतंही कर्म करायचं झालं तरी त्याला कष्ट हे पडणारच.
कष्टाशिवाय कुठलंही कर्म होत नाही. असं जर आहे तर मग असं कर्म करावं की ज्या योगाने त्या कष्टाचा परिणाम चांगला होईल. म्हणून त्याला त्यांनी म्हटलंय उजू वाटा चालावे. रस्त्याने चालायचं असलं तरी पायाला शीण होतच, मग आडरानाने कशाला जायचं असं सांगितलेलं आहे. त्यानंतर शिळा का शिदोरिया दाटणे एक धनंजया, म्हणजे एका ठिकाणी उंच ठिकाणी आपल्याला जर हातामध्ये काही घेऊन जायचं असेल तर शिळा दगड घेतलं काय शिदोरी घेतली काय, दोन्हीचे कष्ट सारखेच आहे, मग शिदोरी का नेऊ नये, असं त्यांनी बरेच उदाहरणं दिलेली आहेत. आणि मग ते पुन्हा म्हणतात त्या ठिकाणी तैसे आवडतेही करणे न निपजे शिणल्या विणे. तसं आवडती गोष्ट जरी करायची असली तरी कष्टाशिवाय होत नाहीये. तरी विहित वारे कोणे बोले वारी, मग विहित कर्मच का करत नाही? जर आपल्याला कष्ट दोन्ही ठिकाणी आहे तर असं कर्म करा की ज्याच्यातून काही निष्पन्न होईल. वरी थोडेचे अमृत घेता सर्वस्व वेचो का पंडूस होता, तेने जोडे जीविता अक्षयत्व. <clears throat> करायचंच आहे तर असं काही मिळवा अमृतासारखं कष्ट करून की ज्याने तुम्हाला अमरत्व प्राप्त होईल. ह्याचाच अर्थ हे कर्म करत असताना अशा पद्धतीनं करा <clears throat> की ज्या योगे जीवाला ते अमर स्थिती प्राप्त होईल, जीव त्याच्यातून मोकळा होईल. तैसे जाचून या इंद्रिने वेचूने आयुष्याचे ने दिये संचले पापी आन आहे दुःखा वाचूने. नुसतं इंद्रियाला कष्ट जर दिले तर त्याला दुःखाशिवाय काय आहे का? म्हणजे कष्ट करत असताना देखील, काहीही कर्म करत असताना देखील हेतू काय आहे इकडे आपलं लक्ष पाहिजे. प्रत्येक कर्म, अगदी सकाळी उठल्यापासून आपण जेवतोय, कशासाठी जेवतोय आपण विचार करावा. देहरक्षणासाठी जेवतोय. देहरक्षण तरी कशासाठी पाहिजे? भोग भोगण्यासाठी का परमेश्वर प्राप्तीसाठी पाहिजे? प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला असं मिळालं पाहिजे की हे मी का करतोय असं विचारलं तर ह्याच्यातून मला परमेश्वर प्राप्ती, हे ध्येय अखंड डोळ्यासमोर पाहिजे आणि मग त्या बोधाने कर्म केलं पाहिजे. बघा त्यांनी काय म्हटलंय, या कारणे किरीटी स्वधर्माचे रहाटी न विसंबिजे संकटी सिद्ध मंत्र. संकटामध्ये सिद्ध मंत्र जसं विसंबू नये तसं स्वधर्म हा कदापिही सोडू नये. अर्थात हा स्वधर्म विहित कर्म, आज सकाळी विषय निघाला तर तसं विहित कर्म सुद्धा बदलतं असतं. काही काळ एखादं कर्म असतं, तेवढं कर्म झालं तर दुसरं कर्म येतं. पण एकदा तुम्ही जे स्वीकारलं की हे विहित कर्म आहे, मग ते सातत्यानं बदलेपर्यंत चालू राहणार, <clears throat> अगदी अंतकाळपर्यंत सुद्धा. काही ना काहीतरी आपल्या समोर एक कर्म पाहिजे, पण त्या सगळ्या कर्माचा हेतू तिकडं पाहिजे. पुढे जरी आपण वृद्ध म्हणून शांत जरी बसलेलो असलो तरी शांत बसून काय करतो आपण? नुसतंच जर सगळ्या गोष्टीचा विचार करत बसलो तर हाताला काहीच लागणार नाही. पण त्या स्थितीत सुद्धा जर असा बोध असेल, आपण आजारी आहो बा, म्हातारी आहो, ठीक आहे, पण त्या स्थितीत सुद्धा मी अखंड जर आत्म्याच्या अनुसंधानात राहील तर मी तिकडे पोचेल.
म्हणजे एकच डोक्याला ध्यास पाहिजे की मला तिकडं पोचायचंय. असं जर केलं तर होईल. म्हणजे पहिल्यांदा त्यांनी हे सगळं सांगितले, जे वैराग्य येणे बोले मागा संसिद्धी रूप केले किंबहुना ते आपुले मेळवी खागे. आता इथं ह्या ओवीत त्यांनी असं म्हटलंय की ह्या सगळ्यांनी आपल्या जर काही मिळवायचं असेल तर वैराग्य प्राप्त करून घ्यायचं आहे. आणि त्याला त्यांनी उदाहरण असं दिलंय की मागेच तुला मी हे वैराग्याचं वर्णन सांगितलेलं आहे. कुठं सांगितलेलं आहे? स्वे स्वे कर्मण्यभिरता संसिद्धिम लभते नरा. स्वे स्वे कर्मणी, आपल्या आपल्या कर्मात अभिरता, रंगून जो कर्म करतो आहे त्याला काय मिळते? संसिद्धी प्राप्त होते. संसिद्धी याचा अर्थ वैराग्य. आपलंच कर्म रमून करायचं आहे, पण हेतू हा पाहिजे. नाही तर ज्ञानेश्वरी सांगतो आणि पैसे किती मिळणार असं जर असेल तर ते ह्या ह्याच्यात बसत नाही. त्यामुळे ते कोणतंही कर्म असो ते. म्हणून मग जिंतिले आहे भोये पुरुष सर्वत्र जैसा आहे हो का का झालाही जय ते आता सांगो. आता इथं शेवटच्या ओळीत ते काय म्हणतात, हे वैराग्य जे प्राप्त होतं ते कसं होतं हे जर समजून घ्यायचं असेल तर पुढच्या श्लोकात तुम्हाला सांगतो. दे जरा पाणी. तर पहिल्यांदाच आणि एका श्लोकामध्ये कर्मापासून वैराग्याच्या आधारे आपण तिथं कसं पोचतो आहे हे सांगितलं होतं नको नुसतं. आणि हे कर्म करून आपल्याला जर वैराग्य प्राप्त होत नसेल तर आपलं कर्म योग्य चाललेलं आहे असं म्हणता येत नाही. कारण वैराग्याशिवाय तिकडला मार्ग नाही, इकडलं सुटल्याशिवाय तिकडलं काही तुम्ही जाऊ शकत नाही. त्यामुळे पहिला पायाच मुळे वैराग्याचा आहे. तर वैराग्य म्हणजे काय ते आता पुढे येईल आपण बघा. त्या दुसऱ्या श्लोकात ते काय सांगतायत, असक्त बुद्धी ही सर्वत्र जितात्मा विगत स्पृहा नैष्कर्म सिद्धिम परमाम संन्यासेनादि गच्छती. तीन गोष्टी सांगितल्या त्यांनी. हे वैराग्य प्राप्त व्हायचं असेल आणि त्याच्या आधारे आपल्याला नैष्कर्म्य सिद्धीपर्यंत म्हणजे कर्मसन्यासापर्यंत जायचं असेल, त्या तीन गोष्टी आवश्यक आहेत. नैष्कर्म्य सिद्धी शेवटची सिद्धी, सगळ्या सिद्धीमधली सगळ्यात महत्त्वाची सिद्धी की जी नैष्कर्म्य सिद्धी म्हणजेच कर्मसन्यास, म्हणजेच ब्रह्माजवळ जाणं, ब्रह्मरूप होण्यापर्यंतची अवस्था, त्याच्या पुढची पायरी म्हणजे ब्रह्मच होणं, इतक्या जवळपर्यंत नेणारी आहे. या नैष्कर्म्य सिद्धीत काय असतं, उदंड कर्म जरी तो करत असला तरी त्या कर्मापासून तो पूर्ण अलिप्त असतो. म्हणजे कुर्वन्नपि न लिप्यते हा कर्मयोग सांगितला त्याच्यामध्ये, आणि सुखम बंधात प्रमुच्यते हा कर्मसन्यास सांगितलाय. म्हणजे सर्व कर्म करत असताना तो पूर्ण अलिप्तच असतो.
अलिप्तपणाने सगळी कर्म होतात. या स्थितीपर्यंत पोचायचं आहे. ही स्थितीपर्यंत पोचण्यासाठी काय काय गोष्टी पाहिजेत? असक्त बुद्धी ही सर्वत्र, सर्वत्र असक्त बुद्धी आहे. <clears throat> एका ठराविक ठिकाणी नाही. सकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत आम्ही असक्त आहोत आणि 6च्या पुढे आसक्त आहोत असं चालणार नाही. सर्वत्र, वैयक्तिक असो, सांसारिक, सामाजिक, काय तुम्ही जे कर्म करत असाल त्या सर्व कर्मांच्या बाबतीत असक्त बुद्धी, असक्त, असंग, संग टाकलेला, आसक्ती टाकलेली अशी बुद्धी. बुद्धी शब्द वापरलाय त्यांनी. त्याचं कारण बुद्धी शेवट. बुद्धीत एकदा एखादी गोष्ट बसली की ती बाहेर पडणार नाही. म्हणून सुरुवातीला स्वतः त्यांनी सांगितलेलं, आता इथेही पुढे येईल, व्यवसायात्मका बुद्धी एकेह कुरुनंदन असं म्हटलेलं आहे. बुद्धी ही व्यवसायात्मिका व्हायला पाहिजे. याचा अर्थ जया ईश्वरा वाचून आणि कलाणीच नाही, ईश्वर प्राप्ती हाच शेवट आहे असं ज्याच्या बुद्धीत पक्क बसलेलं आहे अशी बुद्धी व्हायला पाहिजे. म्हणून इथं असक्त बुद्धी म्हटलेलं, मनही म्हटलेलं नाही. कारण मन, चित्त, अंतःकरण आणि बुद्धी एका पुढच्या एक एक पायऱ्या आहेत. मनावर येतं एखादी गोष्ट, असक्त व्हायचं काय नाही, मन पुन्हा चंचल, पुन्हा जळवानी सुटतं. ते चित्तात बसलं पाहिजे, अंतःकरणात बसलं पाहिजे आणि बुद्धीनं त्याचा निश्चय केला पाहिजे. आणि पुढे बुद्धीनं केलेल्या निश्चयाला मनाने जोड दिली पाहिजे. नाही तर बुद्धीनं निश्चय पुष्कळ केलाय पण मन त्याला सहाय्य करत नाही. ते मन सहाय्य करण्यासाठीच योगाची साधन आहे की जिथं मन आणि बुद्धीचे ऐक्य आथी असं म्हटलेलं आहे, की बुद्धीनं जे ठरवलं त्याच्या पाठोपाठ मनाने गेलं पाहिजे. <clears throat> ही आपल्या साधनेचा <clears throat> परिणाम झाला पाहिजे. तर आता इथं त्यांनी सांगितलं असक्त बुद्धी सर्वत्र. दुसरा गोष्ट काय आली? जितात्मा. जितात्मा, आत्मा शब्द अनेक अंगाने वापरतात. तसं इथं जितात्मा म्हणजे ज्यांनी आपलं मन अंतःकरण जिंकलेलं आहे. एका ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांची ओवी आहे, स्वांतःकरण जिता सकळ कामोपशांता तया परमात्मा दुरी नाही. दोनच गोष्टी सांगितल्या, स्वांतःकरण जिता सकळ कामोपशांता, सगळ्या कामना ज्याच्या शांत झालेल्या आहेत आणि ज्यांनी अंतःकरण जिंकलेलं आहे त्याला परमात्मा जवळच आहे, कुठं लांब जायला नको. म्हणजे जे जवळ आहे ते आपल्याला का मिळत नाही? अंतःकरण जिंकलेलं नाही आणि कामना शांत झालेल्या नाही. <clears throat> मग इथं जितात्मा जे त्यांनी म्हटलेलं आहे तर जितात्मा ह्याचा अर्थ देखील ज्याचं मन ताब्यात आलेलं आहे. आणि मन ताब्यात यायला इंद्रिय ताब्यात यायला पाहिजे. मन त्याच्यावरच्या ओळी आपण बघूया पुढे. मनही <clears throat> ताब्यात यायला पाहिजे, इंद्रिय ताब्यात यायला पाहिजेत आणि ती ताब्यात आणून अंतर्मुख केली पाहिजे. आणि अंतर्मुख जर केली तर ती तिथंच जाऊन बसली पाहिजे.
म्हणजे इंद्रियासकट, मनासकट, बुद्धीसकट एकच ठिकाण आहे की त्या ठिकाणी नेहटून बसलं पाहिजे. असं गेल्यासारखं गेलं ना, आधी जातच नाही, पण गेल्यासारखं गेलं आणि पुन्हा आलं असं नाही, नेहटून धरून बसलं पक्क, तिथं बसलं पाहिजे. तो जितात्मा पाहिजे. आणि विगत स्पृहा, विगत विशेषण गता, नुसतं गत नाही, पुन्हा विगत स्पृहा, स्पृहा म्हणजे इच्छा, तो निरीच्छ झाला पाहिजे, निष्काम झाला पाहिजे. त्याची इच्छा आहे तर पुढे त्यांनी म्हटलं नासून गेली पाहिजे, नुसती गेली नाही. नासलेली पदार्थ असला तो आपण पुन्हा स्वीकारत नाही. तसं ज्याला कोणतीही इच्छा राहत नाही <clears throat> अशी स्थिती झाली पाहिजे. म्हणून विगत स्पृहा. म्हणून ह्या तीन गोष्टी ज्याला आल्या त्याला नैष्कर्म सिद्धी सहजच आहे. किती सोपं सांगितलं. नैष्कर्म्य सिद्धी पाहिजे ना, ह्या तीन गोष्टी पाहिजेत. असक्त बुद्धी, जितात्मा, विगत स्पृहा. त्या तीन गोष्टी मिळवल्यात तर तो नैष्कर्म्य सिद्धी कशी आहे ती? परमाम, परम श्रेष्ठ अशी नैष्कर्म्य सिद्धी संन्यासेन अधिगच्छती. तर संन्यासामध्ये सुद्धा कर्मसन्यास म्हणजे अज्ञानाचा संन्यास. अज्ञानाचा संन्यास केला की ज्ञानच राहतं शिल्लक. म्हणायला सोपं आहे, ते जायला किती काळ लागतो तेव्हा. पण हा जो स्थिती आहे ही स्थिती, आणि म्हणून ह्या श्लोकामध्ये जे काही सांगायचं आहे ते सगळं सांगून टाकलं. कर्म करण्यापासून नैष्कर्म्य सिद्धीपर्यंत जे जायचं आहे हे सगळा मार्ग ह्या दोन श्लोकात सांगितला पहिल्यांदा. आता ह्याच्यावरचं काय विनिरूपण आहे ते बघू आपण. <clears throat> आसक्त बुद्धीवर ते काय म्हणतात बघा. देहादिक हे संसारे सर्वही मांडिलेसे जे गुफिरे, तेथ नातुडे तो वागुरे वारा जैसा. वारा जैसा जाळ्यामध्ये सापडत नाही, वाऱ्याला थांबवायला आपण जाळं टाकलं, थांबत नाही त्याच्यात. तसं देहादिक संसारा सगळा संसार मांडलेला आहे, पण हा त्याच्यात सापडत नाही. बघा कसं होतं, देहानी त्यातच आहे तो, परंतु अशा काही स्थितीप्रत तो पोचलेला आहे की तो ह्याच्यात कशातही सापडत नाही. परिपाकाची, आता ती कशी स्थिती असते त्याची बघा. परिपाकाची वेळे फळ देठे ना देठू फळे, न धरे तैसे स्नेह खुळे सर्वत्र होय. फळ पिकलेलं असलं झाडाला म्हणजे ते सरळ खाली पडतं, ते देठाला धरत नाही. आपण चिकटवायला गेलो धरत नाही. पण तेच जर का न पिकलं, अजून पिकलेलं नाही आणि आपण जर काढायला गेलो ते लवकर निघत नाही.
याचा अर्थ असा, त्याची फळाची परिपक्व दशा जेव्हा येईल, परिपूर्ण अवस्था जेव्हा त्या जीवाची येईल, तेव्हा तो सहजच ह्याच्यातून बाहेर पडतो. याचा अर्थ असा लक्षात घ्यायचा आपण की उगीचच संसार सोडून कुठंतरी गेला पण लक्ष संसारातच आहे, असा जर असेल तर त्याचा उपयोग नाही. ज्ञान समजून निघून गेला म्हणजे मग तो निघून देहाने जायला पाहिजे असंही नाही. <clears throat> सगळी कर्म करतोय, संसारात आहे, पण हा बोध झाल्यामुळे आहे आणि नाही. म्हणून पुढची जी स्थिती नंतर सांगितलंय, तो पाहतो आणि पाहत नाही, करतो आणि करत नाही, ही जी स्थिती सांगितली आहे ती प्राप्त व्हायची आहे. पण त्याच्यासाठी साधना परिपूर्ण व्हायला पाहिजे, फळ परिपक्व व्हायला पाहिजे, म्हणजे ते आपोआपच सुटतं. तसं ते सुटलं पाहिजे, ओढून काढायचं नाहीये. बघा, पुत्र वित्त कलत्र हे झाली आई स्वतंत्र, माझे न म्हणे पात्र विषाचे जैसे. <clears throat> मुलं आहेत, पैसा आहे, घरदार, पत्नी सगळं काही आहे, ते झाली आई स्वतंत्र, आपल्या मनाप्रमाणे वागतात सगळी. असं असून सुद्धा माझे न म्हणे, हे माझे आहे म्हणत नाही. उदाहरण काय दिलं, विषाचं पात्र जसं आपण माझं म्हणत नाही, बघा उपमा कशी दिली. <clears throat> विषाच्या पात्राला जवळ आणलं कोणी, अहो चांदीचं सोन्याचं आहे पण विष आहे ना, तसं हे सगळं मनाजोगं असून देखील माझे न म्हणे, माझं म्हणत नाही. इतका त्याच्याकडे लांबून बघतोय. पहा, हे असो विषय जाती बुद्धी पोळली ऐशी मागवती पाऊले घेऊन एकांती हृदयाच्या रिगे. ही बघा, ही एक महत्वाची अवस्था आहे. बुद्धी कशी झाली आहे, विषय जाती. आवश्यक विषय घेणं हे बरोबर आहे, देहाला आवश्यक, अत्यावश्यक, कारण आवश्यक याचा अर्थ पुष्कळ वेळा या सगळं आम्हाला लागतं असं नाही. देहधारणेला अत्यंत आवश्यक एवढ्याला विषय म्हणत नाही, पण त्याच्या पलीकडे विषय जर समोर आला ते पाहिल्यावर बुद्धी जसं हात लावला आणि पोळला म्हणजे एकदम मागे येतो, हळूहळू मागे येत नाही. हात चटका बसला म्हणजे सहा अवकाश हात मागं काढतायत असं नाही आहे, म्हणून पोळली शब्द वापरलाय. पोळल्याबरोबर जसा झटकन मागं येतो तशी याची बुद्धी अनावश्यक विषय पाहिल्याबरोबर झटकन मागं फिरते. बरं, मागं फिरली कुठं जाते, नुसती मागं फिरत नाही, पाऊले घेवावनी एकांती हृदयाच्या रिगे. <clears throat> तिथून जी मागं फिरते ती हृदयाच्या एकांतात आत जाऊन बसते.
पहिल्यांदा असं होता होता अभ्यासाने हळूहळू सहजच अशी एक अवस्था येते की ते पाहिलं रे पाहिलं की नाही. म्हणून विवेकाची गरज आहे. विवेक आणि वैराग्य दोन्ही जोडीने गेले पाहिजेत. विवेक आणि आत्मा काय आणि अनात्मा काय, काय घ्यायचं आणि काय टाकायचं असा विवेक सारखा व्हायला पाहिजे. आणि जे टाकायचं आहे त्याच्या संबंधी वैराग्य ताबडतोब उत्पन्न झालं पाहिजे. टाकायचं म्हटल्यानंतर तिथं जातच नाही येत. आणि जे घ्यायचं आहे ते घेऊन ते योग्य प्रकाराने त्याचा विनियोग करतोय. परंतु नुसताच वैराग्य असलं तर त्याला कळत नाही काय घ्यायचं आणि काय नाही, सगळंच टाकून जाणार, तेही अपेक्षित नाही आहे. सर्वाचा त्याग हाही अपेक्षित नाही आहे. अनावश्यक विषयाचा त्याग म्हणजे वैराग्य आहे. म्हणून ते आवश्यक का अनावश्यक ह्याचा विचार करायला विवेक पाहिजे जागृत. हे योग्य आहे अयोग्य आहे ते लक्षात आल्याबरोबर म्हणून विवेक आणि वैराग्य हे अखंड शेवटपर्यंत जोडीनं हातात हात घालूनच गेले पाहिजे. या बाबतीमध्ये भगवंतानी अभ्यास वैराग्याभ्याम तन्निरोधा असं म्हटलंय योगाच्या बाबतीमध्ये. आणि विवेक आणि वैराग्य हे शब्द समर्थ वापरतात की ते त्या ठिकाणी सांगतात की अभ्यास पाहिजे आणि वैराग्य, आणि म्हणतात विवेक आणि वैराग्य ह्या दोन्ही जोडून गेलं पाहिजे प्रत्येक गोष्टीचं. सुरुवातीला प्रयत्नांनी ते करायचं आहे आणि पुढे सहजच कुठलीही गोष्ट आली, कुठल्या इंद्रियाची पाहायची असो, खायची असो, ऐकायची असो, कुठं पावलानी जायची असो, लगेच निर्णय येतो की हे करायचं आणि हे करायचं नाही, ताबडतोब त्या. म्हणून त्यांनी पोळली जैशी म्हटलंय त्या तिथी ऐशी अंतःकरण बाह्य येता तयाची आण न मोडी समर्था भेण दासी जैशी. समर्थ पुरुषाची दासी जर असेल तर ती जशी भीतीनं त्याच्या आज्ञेच्या बाहेर जात नाही, तसं आता ही बुद्धी अंतःकरणात येऊन बसली ना, आता ती त्याच्या परवानगीशिवाय बाहेर जात नाही आहे. बघा त्यांनी उपमा कशा देतात एक एक, की आता उपमा द्यायला आलो की आपलं सगळं घ्यायला आलो की एक एक ओळीवर प्रवचन होईल. पण बघा आता काय केलं, ही बुद्धी पोळली. <clears throat> ते असे उदाहरण सांगितलं, तैसे ऐक्याची मुठी. आता काय करायचं नेमकं ते सांगा. ही जी आहे ही जितात्मा ज्याला म्हटलेलं आहे त्याच्यावरचं निरूपण आहे. आत्मा कसा जिंकायचा आहे म्हणजे मन कसं जिंकायचं, आपल्या ताब्यात घ्यायचं ते सांगण्यासाठी ऐक्याची मुठी. ऐक्य काय? जीव शिव ऐक आहे, ही ऐक्याची मुठी. त्या ऐक्याच्या मुठीत काय घेतलं? माझी वडे चित्त. चित्त माजलाय, सारखं बाहेर पळतंय, नको तिथं पळतंय. त्या माजलेल्या चित्ताला जीवशिवाच्या ऐक्याच्या मुठीत पकडायचं आहे आणि करोनी वेधी नेहटी आत्मयाच्या, त्याला पकडून आणून आत्म्याच्या ठिकाणी नेहटून लावायचं आहे. म्हणून एखादी गोष्ट ही तू करू नको असं म्हणताना काय कर हे सांगायला पाहिजे.
नुसतं बुद्धी तिकडं जायला नको म्हणून सांगून चालत नाही, बुद्धी तिकडं नाही न्यायची. मग त्याचं काय करायचं बुद्धीचं, ती काय गप्प बसणार नाही. मग तिथून आणा आणि नेहटून, नुसती आपली ठेवली असं नाही, त्याचा वेध घेऊन त्या ठिकाणी आत्म्याच्या ठिकाणी नेहटून लावा. अशी जर लावली तर दृष्टादृष्ट स्पृहे निमणे झालेची आहे, आगी दडपिया धुये राहीजे जैसे. असं जर झालं की दृष्ट आणि अदृष्ट दोन्ही गोष्टीविषयीची स्पृहा म्हणजे इच्छा आपोआप निमून जाते. दृष्टादृष्ट जे आपल्या समोर आहे, पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे, माहिती, ते अदृष्ट पूर्वीच्या संस्काराप्रमाणे आलेलं आहे. जसं दृष्टादृष्ट विजये हो आवेजी असं शब्द पासायदानात वापरलाय, तसं दृष्ट आणि अदृष्ट या कुठल्याच बाबतीची इच्छा त्याला राहतच नाही. कारण साधारणतः इच्छा राहतात त्या ऐहिकाच्या राहतात, तर त्या ऐहिकाच्या बाजूने तिकडून बुद्धी खेचून आणलेली आहे आणि आत्म्याच्या ठिकाणी नेहटून ठेवलेली आहे. एखाद्या मुलाला पकडून घरात आणायचं आणि दार बंद करून घ्यायचं, आता ते बाहेर जाईल कसं? असं जसं पक्क करतात तसं त्या बुद्धीला त्या ठिकाणी आणून पक्क ठेवायचं आहे.